हॅलो, हाय, नमस्कार. मी Sarika Waghmare व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी करणार आहे आवळा कॅन्डी. तर खूप रसीले हे आवळा कॅन्डी बनणार आहे. घरच्या घरी नक्की ट्राय करा. तर मी असे 1 किलो एवढे आवळा घेतलेले आहे, अगदी फ्रेश घेतलेला आहे. तर हे स्वच्छ धुवून मी असं कपड्यांनी पुसून घेणार आहे. तर आवळा कॅन्डी बनवताना एवढी दक्षता घ्या की पाण्याचा अंश राहायला नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला आवळा कॅन्डी बनवायचं आहे. तर असे सगळे मी आवळे पुसून हवेला ठेवलेलं आहे, जेणेकरून कोरडे होतील. तर सध्या आता आवळे भरपूर मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. तर आत्ताच घेऊन तुम्ही देखील आवळा कॅन्डी बनवून वर्षानुवर्षे तुम्ही खाऊ शकता. आवळा हे खूप हेल्थला देखील पौष्टिक असतं. तर नक्की तुम्ही देखील आवळा कॅन्डी घरच्या घरी बनवा. तर आवळे कोरडे झाल्यानंतर मी एका पातेल्यात पाणी तापायला ठेवलेले आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर खूप छान, तुम्ही स्टीमरवर देखील वाफवू शकता. तर माझ्याकडे स्टीमर नाही आहे, म्हणजे असे कढईमध्ये पाणी ठेवून मी पुरण वाटायच्या पात्रात मी असे वाफवून घेणार आहे. 15 मिनटं मी हे वाफायला ठेवणार आहे. तर काही लोक असं देखील करतात, डायरेक्ट शिजवलं जातं. तर अजिबात शिजवला जाऊ नका, कारण ह्याच्यामधलं भरपूर अंश निघून जातात. तर बघू शकता 15 मिनिटांनंतर आपणच ते फोडी ओपन झालेलं आहेत. अशा पद्धतीने ओपन झाल्यानंतरच आपल्याला हे काढून घ्यायचं आहेत. सगळे फोडे असे ओपन झालेले आहेत. तर बघू शकता अगदी सहजपणे आपल्याला हे फोडे निघतायत. तर अशा पद्धतीने हे देखील थोडेसे हवेला कोरडे करायला मी ठेवणार आहे. अगदी फॅनच्या खाली जरी ठेवलं तरी चालेल. तर अशाच पद्धतीने सगळे मी फोड्या काढून अशा पद्धतीने मी जे कोरडे करून घेणार आहे. कधीही आवळा निवडताना अगदी असे मोठे आवळे मिळतात तशाच पद्धतीचे हे आवळे घ्यायचे. वरतून जर डाग वगैरे असेल तर तसे आवळे अजिबात घेऊ नका, ह्याने खूप थोडंसं कडवटपणा येतो अशा आवळ्यांना. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि video आवडल्यास लाईक करा. अशा पद्धतीने मी सगळे आवळे असे काढून थोडंसं कोरडे करून घेतलेलं आहे आणि त्यातील बिया देखील मी टाकून देणार आहे. ते ह्याचं चूर्ण देखील तुम्ही बनवून पाण्यात पिऊ शकता. तर मी तर टाकून देणार आहे. हे बघू शकता अशा पद्धतीने कोरड्या झाल्यानंतर आपल्याला त्या प्लॅस्टिकच्या कंटेनरमध्येच हे आपल्याला आवळे भरून घ्यायचं आहे. शक्य तेवढे काचाचं किंवा प्लॅस्टिकचा कंटेनर वापरत जावा, स्टीलचा अजिबात वापरत जाऊ नका, कारण आवळे काळे पडण्याची शक्यता असतं. स्पून देखील तुम्ही प्लॅस्टिकचा नाही तर लाकडीचा स्पून वापरू शकता. हे बघू शकता अशा पद्धतीने मी 400 ग्राम एवढा साखर मिक्स करून घेतलेला आहे आणि 1 तासानंतर मी तुम्हाला काढून दाखवणार आहे.
अगदी साखर पूर्णपणे मेल्ट झालेला आहे, फक्त हे 1 तास झालेला आहे. अशा पद्धतीने हे आवळे ह्याच्यात मुरायला ठेवायचं आहे. हे मी रात्रभर ह्याच्यातच ठेवणार आहे. तर मी हे 1 तासानंतर तुम्हाला दाखवत आहे. नंतर आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे हे काळे पडणार नाहीत आणि आपले हे पांढरे शुभ्र आवळा कॅन्डी बनवून रेडी होणार आहेत. म्हणून मी लिंबू रस घालून असं फिरून घेणार आहे. हे पूर्णपणे असे रात्रभर मी भिजायला ठेवणार आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला 3 दिवस असे वर खाली करून घ्यायचं आहे, सकाळ आणि संध्याकाळ, जेणेकरून बुरशी लागणार नाही. अशा पद्धतीने फिरवून तुम्ही सकाळी माझ्या घरात डायरेक्ट ऊन येतं, असं 2 तास तुम्ही उन्हाला ठेवू शकता 3 दिवस. तर 3 दिवसानंतर खूप रसिले हे आपले आवळा कॅन्डी बनवून रेडी होतात. कारण साखराच्या म्हणजे साखरचा पाक असतो त्याच्यात पूर्णपणे ते मुरलेले असतात, खूप रसिले होतात. नंतर हे बघू शकता तुम्ही 3 दिवसानंतर खूप छान हे आवळे त्यात भिजलेले आहेत. जर तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही साखरचं प्रमाण वाढवू शकता. तर बघू शकता खूप छान हे रसिले आवळा कॅन्डी बनवून रेडी झालेलं आहे. तर मी हे तिसऱ्या दिवशी थोडंसं उन्हाला घालून घेणार आहे. हे बघू शकता. तर हे कडक उन्हात घालून घेणार आहे. अगदी 2 ते 3 तास तुम्ही घालू शकता. खूप छान हे आपले पांढरे आवळा कॅन्डी बनवून रेडी झालेले आहेत. तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि video आवडल्यास एक लाईक करा. तर अशा पद्धतीने मी एका ताटात सगळे आवळे 2 ते 3 तासासाठी मी असे वाळायला घालणार आहे. तर असे आवळे बनवून तुम्ही देखील वर्षानुवर्षे खाऊ शकता. तर नक्की तुम्ही देखील घरच्या घरी ट्राय करा. तर बाकीचा ते आवळा रस राहतो, तर हे फेकून न देता तुम्ही आवळा ज्यूस म्हणून यूज करू शकता. थोडंसं पाणी यूज करू शकता ह्यात. खूप छान आणि पौष्टिक हे ज्यूस बनतं. तुम्ही फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता, नाहीतर अशा काचेच्या कंटेनरमध्ये देखील भरून ठेवू शकता. तर 3 तासानंतर बघू शकता खूप रसिले हे आवळे कांडी बनवून रेडी झालेले आहेत. हे बघू शकता थोडेसे ओलसर आहे, तुम्हाला एक कट करून देखील दाखवणार आहे. खूप छान हे 3 तासानंतर अगदी पांढरे शुभ्र हे आवळा कॅन्डी अगदी मार्केटसारखे हे बनवून रेडी झालेले आहेत. तर बघू शकता एक कट करून तुम्हाला दाखवणार आहे. खूप रस भरलेला आहे आणि खूप टेस्टी देखील झालेला आहे. नक्की तुमच्या देखील घरात मुलं वगैरे असेल तर हे आवळा कॅन्डी बनवून ठेवा, वर्षानुवर्षे काही होणार नाही. नंतर आपल्याला 100 ग्राम असा पिठी साखर घालून आवळ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखरामध्ये तुम्ही थोडासा कॉर्नफ्लॉवर देखील घातला तरी चालेल, कारण हे ओलसरपणा येणार नाही साखरेमुळे. तर मी इकडे थोडासा कॉर्नफ्लॉवर घातलेला
आणि पिठी साखर घालून मिक्स करून घेतलेलं आहे. खूप छान हे पांढरे शुभ्र कॅन्डी बनवून रेडी झालेलं आहे. नक्की ट्राय करा. आजचा हा video आवडला असेल अशा आशा करते. भेटू अशा नव्या व्हिडिओबरोबर, तोपर्यंत बाय बाय.